नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीतर्फे विश्ववंदनीय भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेणबत्ती प्रज्वलन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमात सामाजिक ऐक्य, अनुशासन व बाबासाहेबांप्रती दीपस्तंभासारखी निष्ठा यांचे उत्तम दर्शन घडले. कार्यक्रमाची सुरुवात बोधाचार्य दिलीप दिवरे बुद्धवंदनेने केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने मान्यवर, कार्यकर्ते व शहरातील नागरिक उपस्थित होते. यात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रंजनीताई नाईक, प्राचार्य दीपक जयस्वाल, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, अविनाश बिऱ्हाडे, समितीचे अध्यक्ष उमेश पवार, विशाल चहांदे, सूरज मवाये, अण्णासाहेब मुळे, सीताराम सावे, नानाभाऊ साळवे, जितेंद्र अहिरे, महेंद्र महिरे, गौतम बिरारी, लक्ष्मण ब्राह्मणे, राहुल नगराळे, सुनील वाघ, सुधीर निकम, राहुल सिरसाट, नम्रता चहांदे, संगीता सावरे, संध्या दिवरे, सैफुल्ला पठाण, प्रवीण तिरमले, गोरख अशोक नगराळे, अध्यक्ष रवींद्र गवळे, अजय चव्हाण, भावेश भदाणी, विजय पवार, विरल पंचाल, गोपाल पवार, कैलास सिरसाट, प्रेमेंद्र पाटील, गिरीश सोनवणे, सुमित पवार, विक्की अहिरे, आकाश अहिरे, रवी भामरे, मनीष जाधव आदींचा सहभाग उल्लेखनीय होता. सर्व मान्यवरांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास मेणबत्ती लावून विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, सीताराम साहवे, कमलेश पाटील, सूरज मवाये, नम्रता चहांदे, दिलीप दिवरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बहुमूल्य विचारांची उजळणी करत आपले मनोगत व्यक्त केले. समाजाला दिशा देणारे आणि समानतेचा मार्ग दाखवणारे बाबासाहेबांचे कार्य प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील, असे ते म्हणाले. कार्यक्रम शांत, शिस्तबद्ध आणि अतिशय भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
Tassa bhagavato arahato sammā सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
आंबेडकरांच्या ज्या कार्यक्रम आपण साजरा करत असतो, पुण्यतिथी असेल, त्यांची जयंती असेल, आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करणं, अभिवादन करणं, जयंती आली तर आपण ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढणं, एवढ्यापुरतं मर्यादित नसता बाबासाहेबांचे जे कार्य आहे, बाबासाहेबांचे जे विचार आहे, ते जनसामान्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब ते महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण कार्यक्रम साजरे केलेच गेले पाहिजे, परंतु त्या तुलनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, महापुरुषांचे जे विचार आहेत, ते सामान्य माणसापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्या विचारातून ती क्रांती व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते विचार काय होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर सर्वात मोठं काम केलं असेल, सर्वात मोठं काम जर केलं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर सामाजिकदृष्ट्या मागासलेले जे लोक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या आहेत, शैक्षणिकदृष्ट्या आहेत, त्यांना त्यांच्यामध्ये चेतना निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्ञानाला खूप महत्त्व दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर व्हायला लंडनला गेले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होऊन परत येताना बाबासाहेबांनी काय आणलं असेल? तर बाबासाहेबांनी, आज आपण बघतो कोणी परदेशी गेला तर ते काहीतरी त्या तुलनेने स्वस्त वस्तू तिथून घेऊन येत असतो आणि गिफ्ट म्हणून. तसं बाबासाहेबांच्या बी मनात आलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले, तिथून आल्यावर काहीतरी तिथली वस्तू आणतील. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 5 असे ट्रंक भरून, मोठमोठे ट्रंक भरून पुस्तकं आणली होती. बाबासाहेबांनी ज्ञानाला इतकं महत्त्व दिलं की ज्ञानामुळे ज्ञानाला पर्याय नाही. कारण ज्ञानाने आपण जर समजा एखादा आपण विचार जर केला तर अक्कल बडी का बेस बडी, अक्कल बडी. मी हा प्रश्न जरा विक्षिप्तपणे विचार
साजरा करतोय. खरं तर हा दिवस आपल्यासाठी खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळवण्याचा आहे. सामाजिक समता निर्माण करण्याचं काम बाबासाहेबांनी या समाजामध्ये निर्माण केलेलं आहे आणि शिक्षण, विज्ञानदृष्टी आणि सामाजिक न्यायाचा विचार हा संपूर्ण जगाला देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. याच्यामध्ये आपण या ठिकाणी सांगू शकतो की समाजामध्ये बंधुत्वाचं बीज पेरण्याचं काम देखील बाबासाहेबांनी केलेलं आहे.
मला एक उदाहरण या ठिकाणी द्यावंसं वाटतं. एक सभा दलित बांधवांची आणि सामाजिक बंधुता निर्माण करण्यासाठी बहुजन समाजाने घेतलेली होती आणि या सभेमध्ये न्यायासाठी झटणारे सर्व होतकरू तरुण, गरीब जनता आणि सर्व स्तरातील बंधू त्या ठिकाणी उपस्थित होते. अनेकांची प्रश्न होती. बाबासाहेब व्यासपीठावरून बरंच काही बोलत होते. त्यावेळेला एकाने उठून सांगितलं की साहेब, आमचे अनेक प्रश्न आहेत, आमच्या अनेक व्यथा आहेत, या सुटणार कशा? हा समाज आम्हाला जगू देत नाहीये, या समाजामध्ये जगण्यासाठी, उभं राहण्यासाठी आम्हाला बळ हवंय. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत मार्मिक उत्तर दिलेलं आहे. जर रस्त्यानं जाता जाता जर तुम्हाला 1 रुपया सापडला, रस्त्यानं जाता जाता जर तुम्हाला 1 रुपया सापडला तर त्या 1 रुपयाचे 2 भाग करा. एका 50 पैशाचं गुलाबाचं फुल घ्या आणि एका 50 पैशाचा पाव घ्या. त्यावेळेला तो बंधू म्हटला की बाबासाहेब, याच्याने होणार तरी काय? त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलं की 50 पैशाचा पाव हा तुम्हाला जगवतो, तर दुसरं 50 पैशाचं गुलाबाचं फुल काट्यात राहून कसं जगायचं हे तुम्हाला शिकवतं. हा विचार बाबासाहेबांनी त्यावेळेला आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, खरं तर या दिवशी खरंच जास्त बोलायचं नसतं, ऊर्जा मिळवण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे.